मोर मुकुट पीतांबर पिवळा. कोसा गमला बाई गमला सकाळी झाला
बाई
येऊन असं मानलं, आता काय करा म्हणून या सावळ्या कृष्णाची भेट भेट युगायुगाची, परंतु आज लई दिवसानं या ठिकाणी भेट झाली म्हणून असं या कानाला आवडलं. अरे
लई
काना
आला ग, लई दिसान काना
आला ग, लई दिसान काना,
लई दिसान काना बाई आला ग, लई दिसान काना, लई दिसान काना बाई आला ग, लई दिसान काना.
आला आला ग, अगं आला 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 ग, आला ग, लई दिसान काना, लई दिसान काना बाई आला ग, लई दिसान काना.
लई दिसान काना बाई आला ग, लई दिसान काना, लई दिसान काना बाई आला ग, लई दिसान काना.
तुला आवडला गोविंद, कसा ग तुला आवडला, कसा ग तुला आवडला.
कसा ग तुला आवडला गोविंद, कसा ग तुला आवडला गोविंद, कसा ग तुला आवडला गोविंद.
16 सहस्र गवळण मेळा, 16 सहस्र. ऐका, मुंजाजी जगोजी येळणे यांच्याकडून चालू असलेल्या गवळणीवरती खुश होऊन खरोखर.
हॅलो, या ठिकाणी असा हा रंगमय जणू काही वृंदावनात चालू असल्यासारखा असा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या नजरेसमोर चालू आहे. आणि या कार्यक्रमाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण इथं गेल्याची एक आठवण म्हणून आपल्या जीवात हृदयामध्ये जपून ठेवण्यासाठी या ठिकाणी हा कार्यक्रम अख्खाच्या अख्खा कार्यक्रम तुम्हाला युट्यूबला पाहायला मिळेल. त्या ठिकाणी युट्यूबला जाऊन फक्त सर्च करायचं आहे Santosh Murmure YouTube channel असं नाव टाकल्याबरोबर येते. आणि दुसरं एक चॅनल आहे सविता भिसे, हे दोन चॅनल वरती तुम्हाला कार्यक्रम पाहायला भेटतील. आणि ह्या ठिकाणी आमचे काकाश्री लिंगापूरचे संतोष काका देवसरकर आणि आमच्या हिंगोलीकडच्या जामठीच्या वैशालीताई जाधव ह्या गायिका यांच्या मंजूळवाणीतून हा असा कार्यक्रम सादर होतोय आणि बराच वेळ चालणार आहे. जे काही संगीत प्रेमी बांधव असतील त्यांनी थांबत चालू.
कसा ग तुला, कसा ग तुला, कसा ग तुला आवडला गोविंद, कसा ग तुला आवडला गोविंद, कसा ग तुला आवडला गोविंद.
16 सहस्र गवळण
गवळणी
16 सहस्र गवळण मेळा,
गवळणी मेळा,
येऊन बसला हे कृष्ण सावळा,
येऊन बसला हो कृष्ण सावळा,
येऊन बसला हे कृष्ण सावळा,
येऊन बसला हो कृष्णाचा
बाई बाई नंदाचा आनंद. काय झालं बापा? अरे तुला कसा गे मला आवडला, कसा गे मला आवडला.
आवडला गोविंद, कसा ग मला आवडला गोविंद, कसा ग मला आवडला.
आवडते बेलाचे आवडते बेलाचे आवडते बेलाचे.
शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, आवडते बेलाचे पान, आवडते बेलाचे पान, आवडते बेलाचे पान.
आवडते बेलाचे
आवडते बेलाचे.
ऐका, वीरभद्र पांडुरंगरावजी पाटील भुसे यांच्याकडून 51 रुपयाची भेट. हाय आगे गवळणी बरा नव्हे हा चंद, बाई ग मला अरे हे देव ग मला आवडला
ऐका हो, ऐका बंधनो, श्रीमान उपस्थित असलेले संभाजी मारुती नागरपल्ले यांच्याकडून 21 रुपयाची भेट. भेटीचं म्हणणं आहे, आवडते बेलाचे पान हे गीत शेवटपर्यंत झालं पाहिजे. काय का नाही, गळून होऊ द्या, नंतर होऊ नये.
एका जनार्दनी, हे एका जनार्दनी वाजते पैंजण. बाई गमला
बाई
ऐका, थांबा हो. तातेराव सूर्यवंशी शंभोलीकर यांच्याकडून 51 रुपयाची भेट पाठवल्या. भेटीबद्दल भजन मंडळाकडून आभार व्यक्त, धन्यवाद.
बाई
कसा ग तुला बाई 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 ग मला आवडला, कसा ग मला आवडला, कसा ग मला आवडला.
बाय बाई कसं?
कसा ग बाई? मुकुंद आणि गोविंद फारच जोडी जुनी.
हा.
अगं बाई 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 बाई, कसा ग बाई?
कसा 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 कसा?
आवडला मुकुंद.
आमचे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा. तसेच अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Santosh Murmure या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून सहकार्य करा. धन्यवाद.